झीवर काम करायला मला आवडतं, कारण मला असं वाटतं की मी माहेरी आली आहे. एक कुठेतरी ना आपल्याला एखादी भूमिका आवडली नाही किंवा पटली नाही तर आपण ना त्याला त्या भूमिकेमध्ये शिरून आपण स्वतःला कन्व्हिन्स करायचं असतं. देवींना मी खूप मानते, सगळ्या देव्यांना खूप मानते. मग ती दुर्गा असो किंवा माझी धारावी देवी असो, जी माझी माहेरची देवी आहे. नायिकेला पटकन प्रेम तुम्ही देता, खलनायिकाला देत नाही. आम्ही इथे शिळ्या खाऊन शिकलो की तुला उभं राहता येत नाही, तुला बोलता येत नाही, तुझं मराठी चांगलं नाहीये.
नमस्कार, मी अंकिता शिंदे आणि इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. खरं तर गणेशोत्सव संपल्यानंतर ज्या सणाची आपल्याला उत्सुकता असते तो म्हणजे नवरात्र. आणि जसे आम्ही नेहमीप्रमाणे प्रत्येक सणानिमित्त तुम्हा सगळ्यांसाठी काहीतरी खास घेऊन येतच असतो, तसंच आता नवरात्र आहे तर या निमित्ताने अभिनेत्री, अ, नायिका आणि खलनायिकांशी आपण मनसोक्त गप्पा मारणार आहोत. आणि अशीच एक सदाबहार तुम्हा आम्हा सगळ्यांची आवडती अभिनेत्री म्हणजेच अ, sulekha talwalkar आपल्यासोबत आहेत. अ, मॅम, खूप छान अटायर आहे, खूप छान सेट आहे, नवीन मालिका आहे, कशा आहात आणि काय सांगाल?
मस्त. नमस्कार. अम, छान आहे, खूप एक्सायटेड आहे. आजपासून मालिका, नवीन मालिका चालू होतीये. अम, आणि मला असं मी मगापासून तुझ्याशी जे गप्पा मारत होते तेच म्हणते मी पण पुन्हा एकदा की गॉड is great. आणि मला असं वाटतं की देवाची साथ आहे आणि देव पाठीशी खंबीरपणे उभा आहे म्हणून इथवर पोचली आहे.
अगदीच अ, मॅम, पण ना नवीन मालिका सावळ्याची जणू सावली आणि त्यात तिलोत्तमा मेहेंदळकर हे पात्र, जेव्हा तिलोत्तमा हे नावच असे की मला एका पॉइंटला वाटेल हे मालिकेचंच नाव आहे का, इतकं वजनदार आहे, तर हा भारत असतंय.
भारत असतं एकदम.
तर या भूमिकेविषयी काय सांगाल, कारण पुन्हा एकदा खलनायिका करताय आणि पुन्हा एकदा झीवर येत आहे.
हम्म, हम्म, हम्म. अं, एकतर खूप वर्षानंतर माझा होशील ना नंतर आज मी करतेय सावळ्याची जणू सावली. आणि मला झीवर काम करायला खूप आवडतं, कारण मी झीवरती अनेक मालिका केल्यात आणि सुपर डुपर हिट मालिका केल्यात. आपल्या अवंतिका म्हणू नकोस, असंभव म्हणू नकोस. झीवर काम करायला मला आवडतं, कारण मला असं वाटतं की मी माहेरी आली आहे, कारण लहानपणापासून मी झीवरती काम करते. आपली काही प्रोडक्शन्स सुद्धा झीवर होती आणि माहेरघर असल्यासारखं वाटतं आणि खूप वर्षानंतर पुन्हा एकदा माहेरी आल्यासारखं मला वाटतंय. आणि मला असं वाटतं की इथे ना झीवर काम करताना आपण तो एक विचार नसतो की अरे ओव्हर टाईम झालाय का, अरे बापरे आता नाईट शिफ्ट पण करायची आहे का, कारण तुला माहीत असेल की आम्ही खूप आत्ता नाईट्स वगैरे करत होतो, तरी सुद्धा सकाळी लवकर उठून घरी जाऊन फक्त आंघोळ करून परत यायचं, पुन्हा एकदा शूटिंग करायचं. हे मला असं वाटतं की झी कुठून तरी ती ऊर्जा देत असतं.
अगदीच, कलाकार म्हटलं की हे सुरूच असतं आणि त्यासाठी तुम्हाला हॅट्स ऑफ की इतकं सगळं करून तुम्ही इतकं फ्रेश प्रेझेंट राहता. पण ना तिलोत्तमा मेहेंदळकर हे पात्र आम्ही प्रोमोमध्ये पाहिलं, पण तुम्ही त्याविषयी काय सांगाल, काय असणार आहे एकंदरीत भूमिका आणि प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार आहे?
ओके, सो तिलोत्तमा मेहेंदळे हे जे कॅरेक्टर आहे, रूपम कॉस्मेटिक्स नावाची तिची खूप मोठी कंपनी असते आणि सौंदर्य विकत असते. तिचा बिझनेसच आहे सौंदर्य विकण्याचा आणि त्यामुळे किंवा तिची एखादी बॅकस्टोरी अशी असणार आहे ज्याच्यामुळे तिला सौंदर्याची जाण तर असतेच, पण तिला चहूकडे सौंदर्याची गरज असते. एक असते वॉन्ट आणि एक असते नीड. ओके, सो मला असं वाटतं Tilottama needs beauty everywhere. So तिने त्या पद्धतीने तिच्या ती सुनासुद्धा नीट पारखून घेते. तिच्या तिला दोन सुना आहेत. मोठ्या सुनेचं नाव आहे अमृता, ती अतिशय सुंदर सुशील आहे. धाकट्या सुनेचं नाव आहे ऐश्वर्या, ती मिस पुणे आहे. आणि सारंग जो तिचा अतिशय लाडका मुलगा आहे, त्यासाठी ती जवळपास मिस इंडिया बघत असते. आणि मला असं वाटतं की हे ऐकताना ना खूप फारफेच्ड वाटतं. म्हणजे माझ्या तोंडी सतत डायलॉग्स आहेत की मला फक्त सौंदर्य आवडतं, मला आवडतं नाही, मला फक्त सौंदर्य लागतंच वगैरे. आणि जिथे सौंदर्य आहे तिथे आत्मविश्वास आहे आणि जिथे आत्मविश्वास आहे तिथे बुद्धिमत्ता सुद्धा पायाशी लोळण घालते. सो असे डायलॉग्स माझ्या तोंडी आहेत, पण ते कुठेतरी ना आपल्यामध्ये ना तो रोल करताना भिनतात. आणि मला असं वाटतं की असतात अशा बायका ज्यांना सौंदर्याची जाण तर असते, पारख पण असते, पण त्यांना लागतं सौंदर्य. आणि ह्याच्यात काय चुकीचं आहे मला सांग ना. एक कुठेतरी ना आपल्याला एखादी भूमिका आवडली नाही किंवा पटली नाही तर आपण मग त्याला त्या भूमिकेमध्ये शिरून आपण स्वतःला कन्व्हिन्स करायचं असतं. माझी एक प्रक्रिया आहे की मी जेव्हा एखादी भूमिका घेते आणि निगेटिव्ह भूमिका जेव्हा आपण घेतो तेव्हा ते जास्ती डिफिकल्ट असतं. सो मी माझ्या क्रिएटिव्ह बरोबर किंवा डिरेक्शन डिपार्टमेंट बरोबर बसून मी समजून घेते, रायटर बरोबर बसून समजून घेते ही खलनायिका नेमकी काय आहे, तिच्या डोक्यामध्ये काय चालतंय, तिचं कॅरेक्टर स्केच काय आहे, तिची हिस्ट्री काय आहे, तिचं बॅकग्राऊंड काय आहे. त्यांनी मी कन्व्हिन्स होते ती खलनायिका करायला. कारण शेवटी खलनायिका म्हणजे नायिकाच असते ना ग, त्या शब्दातच नायिका आहे. सो माझ्या डोक्यामध्ये कायम असतं की जी ॲक्च्युअल नायिका आहे म्हणजे आपल्या सिरियलमध्ये प्राप्ती म्हणजे सावली, सो तिच्या अगेन्स्ट मी कुठेतरी आहे. कारण सौंदर्याचा जेव्हा विषय येतो तेव्हा ती मला माझ्या घरामध्ये नको असते किंवा माझ्या डोळ्यासमोरच नको असते. पण असं का होत असेल बाबा या बाईला, त्यासाठी मी स्वतःला कन्व्हिन्स करते. आणि मला असं वाटतं की एखादी खलनायिका साकारताना ते जास्ती डिफिकल्ट असतं की तुम्ही जोपर्यंत कन्व्हिन्स नसता तोपर्यंत तुम्ही प्रेक्षकांना कन्व्हिन्स नाही करू शकत. So as a as an artist मी स्वतः कन्व्हिन्स्ड असणं खूप गरजेचं आहे. सो एक आपण अभ्यास सुद्धा करतो ना की ह्या एजच्या किंवा ह्या स्टेटसच्या बायका मी ऑब्झर्व करते आणि असतात ग अशा काही
अगदीच, पण तुम्ही ज्या प्रकारे इतका अभ्यास केलाय त्यानुसार I am sure की प्रेक्षकांना हे पात्र खूप आवडणार आहे आणि तुमच्या पूर्वीच्या सगळ्या भूमिका सुद्धा खूप छान होत्या. अ, इथे मला सांगायचं, मी चुकून मेहेंदळेकर असं म्हटलं तर ते तिलोत्तमा मेहेंदळे असं आहे. पण मॅम तुम्ही म- आता छो मोठ्या पडद्यावर म्हणजे छोट्या पडद्यावरती एक असं वजनदार पात्र आहे तिलोत्तमा, पण खऱ्या आयुष्यात अ, sulekha मॅम कशा आहेत आणि अ, त्यांची जगण्याची पद्धत कशी आहे किंवा माणूस म्हणून तुम्ही कशा आहात?
तुम्हाला कदाचित माहीत नसेल पण रिअल लाईफमध्ये माझे सगळे खट्याळ मित्र जे आहेत म्हणजे विद्याधर जोशी म्हणजे बाप्पा म्हणू नका किंवा आनंद इंगळे म्हणू नका किंवा वैभव मांगले म्हणू नका, हे सगळे खट्याळ मित्र मला राणीमाशी म्हणतात. आणि राणीमाशी का म्हणतात? कारण बाकीच्या या सगळ्या ज्या मुली आहेत ना त्या माझ्या आजूबाजूला त्यांचं असं म्हणणं आहे की ऊ करून फिरत असतात, पण ते ना प्रेमामुळे त्यांना मी आपली वाटते. सुलेखाताई सुलेखाताई करून माझ्या म्हणजे माझ्या सगळ्या या ज्या को आर्टिस्ट आहेत प्रत्येक सिरियलमध्ये, प्रत्येक फिल्ममध्ये, प्रत्येक नाटकामध्ये, सो मला सगळ्यांना आपलंसं करायला आवडतं. कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर मला असं वाटतं की नाही, मी ताई आहे, मी सगळ्यांची काळजी घेतली पाहिजे. आणि ह्याच्यामुळे मी खूप ट्रोल सुद्धा होते माझ्या मित्रांकडून, पण it is okay. पण मला काळजी घ्यायला आवडते, कारण आपला जो सेट असतो तिथे आपण बारा तेरा पंधरा तास असतो. इथे तर <laughs> मी फक्त आंघोळ करायला जाते आणि परत येते, एखाद दुसरा तास जर का आराम मिळाला तरच. पण ते ना आपलं एक कुटुंब असतं, कारण आपण आपल्या फॅमिलीसोबत राहतो त्याहीपेक्षा जास्ती वेळ आपण ह्या कुटुंबाबरोबर असतो. सो जोपर्यंत आपण प्रेम देत नाही तोपर्यंत आपल्याला प्रेम मिळणार नाही. कारण माझं एक प्रामाणिक मत आहे, every relationship has a mirror effect. म्हणजे मी जर का तुला प्रेम दिलं तरच तू मला प्रेम देऊ शकशील. आणि there is something called vibration. Okay, मी जर का माझ्या मनामध्ये विचार केला की मला ही मुलगी आवडली आहे बरं का, मनात विचार केला तरच तुला मी आवडणार. मला ते बोलून दाखवायची गरज नाही किंवा मला तसं वागायची सुद्धा गरज नाहीये. एक फ्रिक्वेन्सी असते, एक व्हायब्रेशन असतं, त्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वरतीच मी काय म्हणतात मी चोवीस तास असते. सो माझं सगळ्यांशीच पटतं, सगळ्यांना मी आवडते, कारण मला सगळेच आवडतात. आणि कोणाबरोबर खटके जरी उडले ते जसं आपल्या घरामध्ये, जसं आपल्या फॅमिलीमध्ये असतं तसंच इथे आहे ग, सगळे आपली माणसं असतात.
अ, मॅम खरं तर तुम्ही दोन भूमिका एकत्र करताय, एक मालिका ऑलरेडी सुरू आहे आणि आता एक नवीन सुरू होते. कलाकार म्हटलं की अ, चोवीस तास कुठे जातात कळत नाही, तुम्ही बारा बारा पंधरा पंधरा तास सेटवर असता, अशा वेळी तुम्ही दोन मालिका करताय तर हे मॅनेज कसं करतायत? कारण कुटुंब सुद्धा आहे, दोन मुलं आहेत, तर त्यांना वेळ कसा देताय आणि स्वतःची काळजी कशी घेताय?
दोन नाही, मी तीन करते, कारण माझं स्वतःचं जे प्रोडक्शन आहे dil ke kareeb, त्यासाठी सुद्धा मला वेळ द्यावा लागतोय. सो अगं होतं, चोवीस तास असतात दिवसात. आणि मला असं वाटतं की मगाशी म्हणाले तसंच देव पाठीशी आहे.
आता नवरात्री येत आहेत आणि देवींना मी खूप मानते, सगळ्या देव्यांना खूप मानते. मग ती दुर्गा असो किंवा माझी धारावी देवी असो जी माझी माहेरची देवी आहे, बाणाई असो जी माझी सासरची देवी आहे, मुंबा देवी जिथे ज्या कर्मभूमीवर मी काम करते, ह्या सगळ्या देवांना मी देव्यांना मी वंदन करते. धार्मिक नाही म्हणता येणार पण मी स्पिरिच्युअल आहे. सो पूजा ही झालीच पाहिजे, नामस्मरण हे झालंच पाहिजे, त्याचबरोबर चांगलं माणूस बनून राहिलं पाहिजे, सगळ्यांशी छान वागलंच पाहिजे. ह्या गोष्टी काही तुम्ही पाळल्यात ना तर तुमच्यामध्ये मगाशी म्हणाले तशी पॉझिटिव्ह ऊर्जा, एनर्जी तयार होते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की एखाद दुसरा तास तुम्ही झोपलात ना तरी पुरेसं होतं, बाकी सगळे तास तुम्ही कामात व्यस्त राहू शकता आणि तुम्ही एनर्जीनी क्वालिटी काम करू शकता. राहता राहिला प्रश्न माझ्या मुलांचा, नवऱ्याचा, माझ्या घरच्यांचा, आई वडील आहेत घरी, दोन छोट्या माझ्या बेबीज आहेत, म्हणजे एक लॅब्रेडॉर आहे आणि एक शिजू आहे, ब्युटी आणि चेरी. मला असं वाटतं की समजूतदार आहेत सगळेच, म्हणून माझं जे काय चालतंय ते चालतंय. नाहीतर जर का नवरा म्हणाला असता किंवा मुलं म्हणाली असती की आई तू आम्हाला वेळच देत नाहीयेस, तर मग कुठेतरी मला गिल्टी वाटलं असतं. पण कोणीच म्हणजे माझ्या घरचं असं म्हणत नाहीये, कारण मला जेवढी वर्ष माझ्या फॅमिलीला द्यायची होती, मग माझ्या प्रत्येक मुलासाठी तीन तीन वर्ष मी घरामध्ये राहिले, करिअर केलं नाही. मोठ्यासाठी तीन वर्ष, धाकटीसाठी तीन वर्ष. सासूबाई जेव्हा आजारी होत्या, smita talwalkar, त्यांना कॅन्सर झाला होता, तर त्यासाठी सुद्धा मी माझ्या पीक करिअर सोडून मी दोन वर्ष त्यांच्याबरोबर त्यांच्या उशाशी होते, त्यांचं सगळं करत होते. मला कुठेतरी असं वाटतं की हा आशीर्वाद कुठेतरी आपल्याला मिळत असतो. आणि आपली फॅमिली, म्हणजे मी स्मिताताई पण म्हणेन, her spirit is always with me, her soul is always with me. आपली काळजी घेत राहतात हे आणि कुठेतरी आपल्याला ही स्ट्रेंथ देतात काम करण्यासाठी म्हणून.
अगदीच. आणि जसं तुम्ही टीव्हीवर जसे भूमिका साकारत आहात तसं तुम्ही खऱ्या आयुष्यात सुद्धा खूप छान भूमिका पार पाडत आहात असं म्हणायला हरकत नाही. पण ना खलनायिका आणि नायिका ही दोन्ही पात्र फार महत्वाची असतात आणि दोन्ही वेगळी असली तरी त्यांचा खलनायिका तर मी म्हणेन कथेचा जीव असतो कुठेतरी, कारण जर नायिकेला कोणी त्रासच दिला नाही तर होणार काय त्या कथेचं. पण पर्सनली sulekha मॅमना कोणती भूमिका जास्त आवडते किंवा कोणती भूमिका चॅलेंजिंग वाटते?
मला आवडते सुद्धा खलनायिका साकारायला आणि चॅलेंजिंग सुद्धा खलनायिकाच आहे, कारण नायिकेला पटकन प्रेम तुम्ही देता, खलनायिकाला देत नाही. म्हणजे त्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही, म्हणजे मी सुद्धा एक प्रेक्षक आहे, माझी पण सिम्पथी नायिकेला जाते, खलनायिकेला सिम्पथी जात नाही. पण कुठेतरी एक सुजाण प्रेक्षक आहे म्हणून मलाही ते कळतं की केवळ वाईट प्रवृत्ती आहे म्हणून आपल्याला चांगली प्रवृत्ती किती चांगली आहे हे कळतं. जसं आपल्याला नुसतं चांगलं काहीतरी दाखवलं किंवा आपल्या हातात किंवा आपल्या अवतीभोवती काहीतरी फक्त चांगलं असलं तर आपल्याला त्या चांगल्याची कदर राहत नाही. वेरच आपण आजूबाजूला वाईट सुद्धा जर का बघितलं तर ते चांगलं किती चांगलं आहे ते आपल्याला कळतं. सिमिलरली खलनायिका साकारायला मला अशासाठी आवडते कारण ती भूमिका चॅलेंजिंग असते. निगेटिव्ह करून सुद्धा लोकांचं प्रेम आपल्याला कुणाला नको असतं ग, आर्टिस्टला हवं हवं असं वाटतं. मग आपल्या अभिनयातून, आपल्या कामातून, आपल्या एनर्जीमधून आपल्याला ते घ्यायचं असतं. जेव्हा मी बाहेर जाते आणि जेव्हा मला लोक म्हणतात ना की तुमची अमुक अमुक जी तुम्ही खलनायिका केली होती ती आम्हाला आवडली, तर त्यावेळेला मला असं वाटतं की तिथे मी जिंकले. कारण मी करते एक वाईट प्रवृत्तीचं काम, पण तरीसुद्धा तुम्हाला ते आवडतंय कारण तुम्ही त्याच्या पलीकडे जाऊन ही ऍक्ट्रेस म्हणून कशी आहे, अभिनेत्री म्हणून कशी आहे ते फक्त बघताय प्रेक्षक, आणि ते तुम्हाला आवडतंय, तिथे मी जिंकले असं मला वाटतं.
अगदीच. पण मॅम, जसं आता ज्या यंग मुली आहेत, यंग ॲक्ट्रेसेस आहेत, जसं त्या तुम्हाला इन्स्पि इन्स्पिरेशन म्हणून बघत असेल, तसं तुम्ही कोणत्या अभिनेत्रीला अ, तुमचं इन्स्पिरेशन मानता आणि कोणाला फॉलो करत आला आहात आत्तापर्यंतच्या तुमच्या जर्नीमध्ये?
मी खरं सांगू का, माझ्या सिनियर्सना मी फॉलो करतेच, पण माझ्या ज्युनियर्सना पण मी करते. कारण कोण कधी काय शिकवून जाईल आपल्याला नाही माहीत ग. आणि dil ke kareeb जो कार्यक्रम करते ना, जेव्हा माझ्या समोर ती एक सेलिब्रिटी बसलेली असते, मग ती माझ्यापेक्षा वयाने कितीही लहान असू देत, कितीही मोठी असू देत, त्यांचा प्रवास, त्यांचा स्ट्रगल ऐकताना मला असं वाटतं अरे हां, हे मी जे करते ते मी बरोबर करते, किंवा एखादी गोष्ट अच्छा ही मी केली ती तिथे मी चुकले, असे एक मेंटल नोट्स मी बनवत असते. अलीकडच्या अलीकडचे जे लहान मुलं आहेत, म्हणजे आत्ताची जी पिढी आहे किंवा माझ्या नंतरची इमिजिएटली नंतरची जी पिढी आहे, त्यांच्याकडून मला ना मला एनर्जी मिळते, त्यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळतं. काय शिकायला मिळतं विचारशील तर ते लोक ना खूप वेळ एखादी गोष्ट घेऊन बसत नाहीत, ते सोडून देतात आणि त्यांना जगायचंय, त्यांना खूप जगायचंय, त्यांना अडकून बसायचं नाहीये, त्यांना नेगेटिव्हिटी खेचत नाही, ते ती सोडून पुढे जातात, ते कुणामध्ये किंवा कशामध्ये अडकत नाहीत. ही गोष्ट आमच्या पिढीने खूप शिकण्यासारखी आहे. आणि ते तयार असतात अगं. म्हणजे आम्ही आलो इथे आणि आम्ही सगळं शिकलो इथे, आम्ही इथे शिळ्या खाऊन शिकलो की तुला उभं राहता येत नाही, तुला बोलता येत नाही, तुझं मराठी चांगलं नाहीये, तुला अभिनय करता येत नाही, हे ऐकून ऐकून नाही आता आपण बेस्ट करून दाखवायचं. पण अलीकडची पिढी आहे ना सगळं शिकूनच आलेली आहे. हे कुठून मला कळत नाही, पण मला त्यांचं डेडिकेशन अतिशय आवडतं. माझ्यापेक्षा सिनियर्सचं मला डेडिकेशन खूप आवडतं.
सो अशा म्हणजे प्रत्येक टप्प्याला प्रत्येक माणसाकडून काही ना काहीतरी आपण स्पंज सारखं असायला पाहिजे खरं तर. जे चांगलं आहे ते ॲब्झॉर्ब करायचं आणि जे वाईट आहे ते फिल्टर करून फेकून द्यायचं.
या मालिकेमध्ये ना तुम्हाला तीन मुलं आहेत आणि तुम्ही अ, हा, चार मुलं आहेत आणि कितीही तुमचं भरदस्त असं अ, भूमिका असली तरी आईचं प्रेम ते दिसून येतं.
चार.
प्रोमो सुद्धा आम्ही पाहिला, त्यामध्ये दिसलं. पण जेव्हा खऱ्या आयुष्यात तुम्ही तुमच्या मुलाला म्हणजे टियाला आणि आर्याला सांगितलं असेल तेव्हा त्यांची काय प्रतिक्रिया होती या भूमिकेसाठी? आणि आता तुम्ही म्हणालात की यंगस्टर्स फार फ्री असतात, पटकन खेचत नाहीत निगेटिव्ह एनर्जी, तर त्यांच्याशी तुमचा बॉन्ड कसा आहे?
हम्म. मा माझी दोन्ही मुलं आर्य टिया माझा जीव आहेत आणि त्यांच्यासाठी मी त्यांचा जीव आहे. जसं इथे माझा आणि सारंगचा बॉन्ड आहे, माझा जीव कासावीस होतो माझ्या मुलांसाठी, तसं खऱ्या आयुष्यात सुद्धा आहे. तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं तर या भूमिकेबद्दल हो येस मी बोलले, कारण माझ्या प्रत्येक भूमिकेबद्दल मी आधी मुलांना सांगते, त्यांना विचारते आणि मगच मी ती भूमिका करते. कारण मला ना माझ्या करिअरमध्ये, माझ्या प्रवासात माझ्या अख्ख्या फॅमिलीनी बसून मला अप्रिशिएट केलेलं मला आवडणार आहे, किंवा त्यांना लाज वाटेल की अरे आईने हे का केलं असं कुठेही वाटायला नको. म्हणजे माझ्या आईवडिलांनी सुद्धा, माझ्या नवऱ्याने सुद्धा, मुलांनी सुद्धा सगळ्यांचा होकार घेऊनच मी ती भूमिका करते. आता फॉर एक्झाम्पल खरं खरं सांग जे नाटक होतं त्याच्यामध्ये एक्स्ट्रा मरायटल अफेअर्सवरती ते बेस्ड होतं आणि मी स्क्रिप्ट वाचली तेव्हा पहिलं वाक्य त्यातलं होतं, आज सॉलिड झालं ना. मला ना आपल्यातलं सेक्स तर खूप आवडतं, पण त्याहून जास्त काय आवडतं माहितीये का? हे पहिलं वाक्य होतं ओपनिंगचं, पडदा उघडल्यानंतर. मी मुलांच्या समोर बसले आणि मी स्क्रिप्ट घेतली, म्हटलं जरा वाचून दाखवू का? तर म्हणे काय झालं? म्हटलं नाही जरा ऐका तुम्ही, मग तुम्ही मला सांगा, एकंदरीत स्क्रिप्ट ऐका, मी तुम्हाला वन लाईन पण सांगते. पहिलं वाक्य असं असं. तर ते हसले, म्हणे आई तू हे बोलायला लाजतेस? म्हटलं अरे तसं नाही रे, पण ते जरा मला ऑकवर्ड वाटतंय. बिनधास्त, तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू जे काय करशील ना ते तू कमालच करशील आणि तू ते म्हणतेस म्हटल्यावरती ऑकवर्ड समोरच्याला वाटणार नाही, एवढं तू ऑडियन्सला आपलंसं करशील. हा विश्वास त्यांनी दिला मला. म्हणजे माझा जेवढा माझ्यावर विश्वास नाहीये तेवढा माझ्या फॅमिलीचा माझ्यावर विश्वास आहे, हे ऐकून मला खूप बरं वाटतं किंवा हे जाणून मला खूप बरं वाटतं.
अगदीच, आणि बरोबर म्हणाले ते, तुम्ही ऑडियन्सला खरंच आपलंसं करून घेता. <laughs> अ, पण आता नवरात्र आहे तर साधारणतः आता नवरात्र म्हटलं ना की पहिली गोष्ट आठवते तो म्हणजे गरबा. पण पूर्वी नवरात्र कसं कशी असायची जेव्हा तुम्ही लहान होतात आणि कशा प्रकारे एकंदरीत वातावरण असतं तुमच्याकडे?
माझ्या घरी तसं धार्मिक वातावरण नसतं. आहोत आम्ही स्पिरिच्युअल आहोत सगळेजण, पण देवाचं खूप करतो वगैरे असं नाही. माझे आई वडील धार्मिक आहेत म्हटलं तरी चालेल. आजी आजोबा तेवढे नव्हते.
आई माझी उपास करते नवरात्रीचे नऊ दिवस आणि मग घरामध्ये मी माहेरची धराधर पाठर प्रभू, तर रोज नॉनव्हेज असतं. मग त्यावेळेला आम्हाला जरा असं वाटायचं की अरे नऊ दिवस नॉनव्हेज नाही खायचं किंवा देवाचं करायचं तर त्याची सवयच होती, म्हणजे नामस्मरण करायचं किंवा देवीचे ज्या पोथ्या वगैरे वाचायच्या त्या मी ऐकत ऐकतच मोठी झाले. बाकी घट वगैरे बसतात तर नाही, तसं लहानपणापासून माहेरी पण नाही आणि सासरी पण नाही. पण तेव्हा मज्जा असायची पूर्वी शाळा कॉलेजमध्ये की सुट्ट्या मिळायच्या, रात्रीचं मला गरबा वगैरे म्हणजे खेळायला येत नाही पण ते बघायला खूप आवडतं. मग रात्रीचं तिथे जायचं, बघायला जायचं, तो माहोल एक जो क्रिएट होतो ना, ती एक ऊर्जा क्रिएट होते, ती कमाल असते. मग तू कुठल्याही फेस्टिवलमध्ये बघ, कुठल्याही सणावारांमध्ये एक एक वेगळीच एक प्रसन्नता सगळीकडे असते. सो ते मला आवडतं खूप.
अ, नवरात्रामध्ये नऊ दिवस उपवास असतात, बायका अनवाणी चालतात, चप्पल सुद्धा घालत नाही.
बरोबर.
तर ही श्रद्धा झाली, प्रत्येकाची श्रद्धा ही वेगळी असते. काही उपवास करतात, काही समाजसेवा करतात, काही दोघे करतात आणि या दोन्ही गोष्टीचा मला पूर्ण आदर आहे. पण मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमचं मत काय आहे किंवा तुमच्यासाठी श्रद्धा म्हणजे काय आहे?
मला असं वाटतं आपण ह्या काही गोष्टी आहेत ना त्या रोज करायच्या आहेत. त्या आता नवरात्र आहे म्हणून मी एवढंच करेन असं नाहीये. म्हणजे ही श्र माझ्यासाठी श्रद्धा आहे. काही गोष्टी जसं आपण मदर्स डे पण म्हणतो, तो एक दिवस येतो किंवा व्हॅलेंटाईन डे एक दिवस, मग नवऱ्यावरती प्रेम एकच दिवस करायचं का, आईवर प्रेम एकच दिवस करायचं, फादर्स डे एक नाही. ह्या सगळ्या रोज करायच्या गोष्टी आहेत. मग तुम्ही जर का देवाचं करत असाल, देवीचं करत असाल तर फक्त नऊ दिवस नाही तर ते कायम एक रुटीन तुम्ही ठेवायला पाहिजेत, ज्याच्यावरही श्रद्धा असेल, ज्या देवावर श्रद्धा असेल. That's what I think.
अगदीच मॅम, पण ना अ, तुम्ही आता हल्ली असाही एक मुद्दा असतो की रिलिजियस एक असतं आणि स्पिरिच्युअलिटी असते. हल्ली स्पिरिच्युअलिटीला खूप महत्त्व आहे, कारण जे जे लोक करतात त्यांना ऑब्व्हियसली त्याचा अनुभव आला असेल. पण स्पिरिच्युअलिटीला कुठलंही बंधन नसतं, ते सगळ्या धर्मांसाठी, सगळ्या लोकांसाठी असतं आणि रिलिजियस सुद्धा खूप छान आहे. आपली संस्कृती आपण जपलीच पाहिजे. तर तुम्ही स्वतःला कोणत्या कॅटेगरीमध्ये बघता?
स्पिरिच्युअल. कारण रिलिजियस किंवा धार्मिक म्हणजे अमुक एक गोष्ट करायलाच पाहिजे किंवा पाळायलाच पाहिजे असं मी करत नाही. पण मला बेसिकलीच वाटतं की तुम्ही जर का सगळ्यांशी नीट वागलात, चांगलं वागलात, कोणालाही पर्पजफुली दुखावलं नाहीत. आता कोणीतरी दुखावलं गेलं तुमच्यामुळे तर ती गोष्ट वेगळी आहे, पण पर्पजफुली कुणाला दुखावलं नाहीत, एक कम्पॅशन, काइंडनेस या सगळ्या गोष्टी जर का तुम्ही तुमच्या डेली लाईफमध्ये ठेवलात तर मला असं वाटतंय की एवढं इनफ आहे. मग तुम्ही दिवसभर देवदेव देवदेव केलात, पूजापाठ केलीत आणि नंतर मग लोकांशी वाईट वागलात तर मग त्याला काही अर्थ नाही असं मला वाटतंय पर्सनली.
अगदीच. आणि ना नवरात्री म्हटलं की नऊ नऊ दिवस अ, देवींचे नऊ रूप असतात. अ, दुर्गेचा जाग जागर होतो पूर्ण नऊ दिवस. पण हल्ली असंही होतं इंडस्ट्रीमध्ये म्हणा किंवा सामान्य लोकांच्या आयुष्यात सुद्धा, तर कधीही तुम्हाला असं झालं की काम करताना तुमच्यातल्या दुर्गेला तुम्हाला जागा करावं लागले तुम्हालाच प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा इतर कोणाला प्रोटेक्ट करण्यासाठी?
नाही ग, तसे असे काही वाईट अनुभव तर आलेले नाही आहेत. पण मला कायम असं वाटतं की आपण देवाचं सातत्याने करत असतो, त्यात सातत्य खूप महत्वाचं करत असतो म्हणून कुठेतरी आपल्याला काम करायला बळ मिळतं आपल्या फील्डमध्ये. कारण आपल्या फील्डमध्ये खाण्यापिण्याची वेळ नसते, झोपण्याची वेळ नसते. पंधरा ते पंधरा पंधरा तास आपण काम करत असतो, त्यातून आपल्याला छान दिसायचं असतं, फ्रेश दिसायचं असतं, एनर्जी द्यायची असते आणि काम पण उत्तम करायचं असतं. हे कुठून येतं ग बळ? हे आपण जे करतो ना देवांचं तिथून येतं. आणि हे सगळं अदृश्य आहे, पण जेव्हा आपल्याला हे बळ येतं आणि जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी करू शकतो त्यावेळेला आपल्याला कळतं की नाही, देव आहे आणि तो आपल्या पाठीशी कायम खंबीरपणे उभा आहे.
अगदीच. अ, फार वेळ घेत नाही मी, अ, शेवटाकडे वळूया. जात असं तर तुम्हाला प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल मालिकेविषयी, तुमच्या भूमिकेविषयी?
खूप छान आहे मालिका. त्यात कॅरेक्टर्स कॅरेक्टरायझेशन जे केलेलं आहे, प्रत्येक कॅरेक्टर हे वेगळं आहे. खलनाय खलनायिका सुद्धा एक नाही आहे, तीन तीन आहेत. आमच्या सावलीला सुद्धा खूप प्रेम द्या. तिलोत्तमा तुम्हाला आवडली नाही तरी सुद्धा भरपूर प्रेम करा तिलोत्तमावर सुद्धा, कारण हे प्रत्येक कॅरेक्टर असतं ग आणि आम्ही खूप मन लावून, खूप प्रेमाने, खूप मेहनत घेऊन या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि कुठेतरी मला असं वाटतं की हे आम्ही आमच्यासाठी नाही, हे तुमच्यासाठी, प्रेक्षकांसाठी करत असतो. आणि आम्ही जे बारा पंधरा तास काम करत असतो ते तुम्हाला जर का आवडलं आमचं काम तर त्याचं चीज होतं, नाहीतर हे हा जो सगळा घाट घातलाय तो व्यर्थ असतो. मला असं वाटतं की सावळ्याची जणू सावली या मालिकेवरती तुम्ही भरपूर प्रेम कराल आणि it's a mirror effect again, की आम्ही जेवढं काम चांगलं करू तेवढं तेवढं तुम्हाला आवडणार आहे.
अगदीच. आणि एक शेवटचा प्रश्न तो असा की मालिकेची स्टारकास्ट फार मोठी आहे, तर जेव्हा आता पंधरा दिवस झाले तुम्ही म्हणालात शूटिंग सुरू झाले, तर या सगळ्यांबरोबर कसा बॉन्ड?
हो. नाही, माझं पंधरा दिवस झाले, हे आधीपासून करतायत.
अच्छा, तर या सगळ्यांबरोबर तुमचा बॉन्ड कसा झाला आणि तो पहिला दिवस कसा होता?
हां, बॉन्ड मला असं वाटतंय की आपण ठरवतो तो बॉन्ड असतो. सो मी ठरवते की ही सगळी माणसं आपली आहेत आणि माझं काम पण भारी होणार आहे आणि माझ्या माझं काम अशासाठी भारी होणार आहे कारण सगळी टीम माझ्याबरोबर कोऑपरेट करणार आहे आणि आपण विचार करतो तसंच होतं. माणसं सुद्धा खरंच खूप चांगली आहेत, को ॲक्टर्स खूप चांगले आहेत, आपले डिरेक्टर्स जे आहेत पुष्कर सर ते सुद्धा छान आहेत. अनिकेत असोसिएट आहे. अनिकेतला तर मी त्याच्या लहानपणापासून बघतेय आणि तो ज्या पद्धतीने ग्रो झाला, I am really proud of him. Zee T व्हीवर माझं प्रेमच आहे आणि कोठारे विजन बरोबर मी आधी मन उधाण वाऱ्याचं केलं होतं. परत महेश सर खूप गोड आहेत, खूप चांगला माणूस आहे, व्हेरी गुड ह्युमन बिईंग, आणि म्हणून त्या व्यक्तीबरोबर सगळं चांगलं होतं आणि म्हणून त्यांचे सगळे प्रोजेक्ट सुपरहिट होतात असं मला वाटतं.
आणि विश- वैशिष्ट्य जेव्हा त्यांचं अ, आध्यात्मिक काही असतं ना तेव्हा तर आम्हालाही खात्री असते की जर अशी कास्टिंग झाली आहे आणि महेश सरांनी केली तर ते छानच असणार आहे आणि खूप छान होणार आहे. त्यामुळे ही एक शुअरिटी आहेच. अ, पण ताई, आता जे जे मी तुमच्याशी गप्पा मारल्या, जो काही वेळ स्पेंड केला त्या दरम्यान मला असं कळलं की तुम्ही खूप पॉझिटिव्ह आहात, खूप इतरांना पटकन आपलेसे करणारे आहात, तर हा एक तुमचा प्लस पॉईंट आहे. आणि I am glad की पहिलाच इंटरव्ह्यू तुमचा करण्याची संधी मिळाली, ज्या इतरांचा इतके चांगले इंटरव्ह्यूज करतात. Thank you so much, खूप सांभाळून घेतलं आणि मला फार आवडलं तुमच्याशी गप्पा मारताना. अ, जाता जाता एकदा प्रेक्षकांना नवरात्रीच्या शुभेच्छा देऊन जा फक्त.
नमस्कार, मी तिलोत्तमा मेहेंदळे आणि माझ्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना नवरात्रीच्या भरपूर शुभेच्छा.
Thank you so much. आणि या मालिकेसाठी मॅम तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान कॉन्सेप्ट आहे आणि तुम्ही आहात म्हटल्यावर खात्री आहे की ती खूप चांगलीच असेल आणि तुमची भूमिका सुद्धा खूप छान असेल. Thank you so much आणि तुम्हाला सुद्धा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you.
तुला सुद्धा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.